मी शांत राहिलो. मी काहीच बोललो नाही. तो देव होता, राखणदार होता, राक्षस होता, नक्की काय होतं? पण एवढं मात्र खरं, यावेळेस आम्ही ज्या ठिकाणी जाणार होतो ते ठिकाण खूपच खास होतं. दुर्गम, कमी ओळखलेलं आणि अगदी माझ्या आवडीचं. इथे मी याआधी बऱ्याच वेळा आलो होतो, पण अजयचा हा पहिलाच अनुभव होता. आम्ही दोन रात्रींसाठी कॅम्प करणार होतो. संध्याकाळीच आम्ही तिथे पोहोचलो. थोड्याच वेळात आम्ही लाकूड गोळा केले आणि एक छोटीशी शेकोटी पेटवली आणि नेहमीसारखंच बियर उघडली आणि प्यायला सुरुवात केली. तेवढ्यातच जंगलातून काहीतरी आवाज आला, पान करकरल्यासारखा. मी अशा जागेंवर कित्येक वेळा आलो होतो, त्यामुळे माझ्यासाठी हे काही नवीन नव्हतं. कधी एखादा ससा, कधी पक्षी, जास्त काही नाही. अजयलाही कॅम्पिंगचा अनुभव होता, त्यामुळे आम्ही दोघांनीही ते दुर्लक्ष केलं. दुसरं कोणी असतं तर कदाचित त्या आवाजांनी त्याचा थरकाप उडाला असता, पण आम्हाला या गोष्टींचा अनुभव होता. रात्र सरली. आम्ही तंबूमध्ये जाऊन सुखाने झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळी सात ते आठच्या सुमारास उठून आम्ही चहा केला आणि कॅम्पपासून जवळच एक छोटं तळं होतं, तिकडे जाऊन आंघोळ करायचं ठरवलं. तळाकडे जाणारा मार्ग एकदम छोटा पायमार्ग होता. घनदाट जंगलातून तो मार्ग होता. मी याआधी पण इथे आलोय म्हणून माझ्या लक्षात होतं. नवीन कोणी असतं तर शंभर टक्के जंगलात हरवलं असतं. आम्ही तिकडे गेलो. तिथलं शांत वातावरण अंगावर जादू करणारं होतं. मी तर थोडा वेळ झोपलोय. तीन चार तास आम्ही तिथं बसून राहिलो आणि मग कॅम्पकडे परत गेलो. दुपार झाली होती. काल गोळा केलेले सगळे लाकूड संपले होते. आम्ही पुन्हा शेकोटीसाठी लाकूड गोळा करायला निघालो. अजय म्हणाला, मी दुसऱ्या बाजूला जातो. अजयला आधीपासूनच थोडं एकटं फिरायला आवडायचं. त्याचा हा स्वभाव मला माहीत होता, म्हणून मी त्याला काही थांबवलं नाही. पण बराच वेळ निघून गेला होता.
मी लाकूड गोळा करण्यात एवढा गुंतलो होतो की माझं वेळेवर लक्षच नाही राहिलं. जेव्हा घड्याळात पाहिलं तेव्हा लक्षात आलं, अजय अजून परत आला नाहीये. नेटवर्क तिथं जवळपास नव्हतंच. नशीब असेल तरच फोन लागायचा. मी त्याला कॉल केला.
The number you have dialed cannot be reached. Please try again later.
Out of coverage area. संध्याकाळ जवळ आली. अंधार पडू लागला. तेवढ्यात माझा फोन वाजला. अजयचा कॉल. त्याचा आवाज थरथरत होता. तो म्हणाला, मी तळ्यापाशी आहे. मला परत यायचा मार्ग सापडत नाहीये. मी थांबलोय, तू ये. मी त्याला तिथून हलू नकोस असं सांगितलं आणि टॉर्च घेऊन जंगलात उतरलो. अंधार वाढत होता. रात्रीचं जंगल आणि नेहमीचा मार्ग सुद्धा वेगळा दिसतो. मी चालत होतो. टॉर्चचा प्रकाश झाडांच्या फांद्यांवर नाचत होता. अचानक फोन वाजला. स्क्रीनवर पाच ते सहा मिस कॉल दिसले आणि एकच मेसेज, तो आपल्याला शोधतोय. क्षणभर मी थंड झालो. क्षणभर मी गोंधळलो. अजय तर म्हणाला होता तो माझी वाट पाहतोय. मग त्याने तो आपल्याला शोधतोय असा मेसेज का पाठवला? मी तळ्यापाशी पोहोचलो, पण तिथं कोणीच नव्हतं. एकही पाऊलखूण नाही, एकही आवाज नाही. शांतता, एकदम मृत शांतता. मी घाबरलो. अंधार वाढत चालला होता. मी आजूबाजूला शोधलं, पण अजय कुठेच दिसला नाही. अजून अंधार झाला तर मलाच वाट सापडली नसती. मी कॅम्पकडे परतू लागलो. थोड्याच वेळाने मला आमच्या तंबूपाशी एक प्रकाश दिसला. शेकोटी पेटवली होती. मला बघून जरा बरं वाटलं. जीवात जीव आला. अजय आलेला असेल सुरक्षितपणे. पण जेव्हा मी अजून जवळ गेलो, शेकोटीजवळ बसलेला तो माणूस अजय नव्हता. लांब केस, हातात लांब काठी, चेहरा अस्पष्ट पण तरीही भयानक. तो खाली पाहून काहीतरी पुटपुटत होता. मी घाबरून त्याच्याकडे पाहू लागलो. तो हळूच उभा राहिला. मी पाऊल पुढे टाकलं आणि एका क्षणात तो गायब झाला.
जणू धुरासारखा विरघळला. मी जवळजवळ पळतच तंबूकडे गेलो. माझं हृदय जोरजोरात धडकत होतं. तेवढ्यात अजय धापा टाकत आला, पूर्ण घामाघूम, घाबरलेला. चल, आत्ताच लगेच निघायचं आहे, तो जवळजवळ ओरडतच म्हणाला. मी विचारलं, का, काय झालं? तेव्हा तो म्हणाला, मी तळ्याकडे होतो आणि तिथं मला एक माणूस भेटला. मी त्याला दिशा विचारली. तो फक्त विचित्र स्मित हास्य करत माझ्याकडे बघत राहिला, जणू तो मला काहीतरी करणार होता. मी तिथून पळालो. मला दूरवर शेकोटीचा प्रकाश दिसला आणि मी त्या दिशेने परत आलो आणि मला तू भेटलास. आम्ही लगेच त्या ठिकाणाहून निघालो. जंगल मागे पडलं. शेवटी रस्त्यावर पोहोचलो तेव्हा दोघांनी श्वास सोडला. गाडीमध्ये बसल्यावर आम्ही एकदाच एकमेकांकडे पाहिलं. तो माणूस कोण होता? अजयने विचारलं. मी शांत राहिलो. मी काहीच बोललो नाही. तो देव होता, राखणदार होता, राक्षस होता, नक्की काय होतं? पण एवढं मात्र खरं, त्या व्यक्तीमुळे आम्ही पुन्हा एकत्र आलो होतो. एकच सत्य होतं, तो नक्की साधा माणूस नव्हता. आणि त्या रात्रीनंतर आम्ही त्या जागेच्या दिशेने पुन्हा कधीच पाऊल टाकलं नाही, कधीच नाही. आणि ठरवलं, जर का पुढच्या वेळेस गेलो तर दारू घेऊन जायची नाही.